त्यामुळे बैलगाडी मालक आपण विचार करा काय करायचं ते. गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातील तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चाललेली. सुंदर अशा गाड्या पळतायत. तीन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. पलीकडे खबाली, अलीकडे सुंदर, दोघात लढत काटाकीर. पलीकडं नितीन आणि अलीकडे विशाल, दोघात लढत झाली.
गड क्रमांक दोन मध्ये मागाशी सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला हरण्या आणि डावीला पळाला कुमारी आरोही पंकज घाडगे आणि विजय घाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल पळाली. सुंदर गाडी आणली बाळू ड्रायव्हर मांडवेकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी या रायफल बैलाचे मालक कुमारी आरोही पंकज घाडगे आणि विजय घाडगे फौजी यांच्याकडून बाळू ड्रायव्हरला पाचशे रुपयाचा इनाम आहे आणि समालोचनकर्त्यांना पाचशेचा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
पंच निकाल. गड क्रमांक तीन चा निकाल. तास क्रमांक पाच वर नवली गाडी मल्लिकार्जुन प्रसन्न तनिष्का सागर राजे गाडगे मुरुम या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या नितीन ड्रायव्हर आवळवाडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.